मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत 5 मिनिटात होणारं वरण, तेही एकदम झटपट. इथे मी घेतले आहे अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ, उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, टोमॅटो, हिंग, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता. आणि इथे आपल्याला लागणार आहे मोहरी, जिरे आणि हळद. चला तर मग सुरू करूया आपण रेसिपी. इथे गॅस चालू केलेला आहे आणि कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण एक पळी तेल टाकणार आहोत. थोडा गॅस कमी करू. एक चमचा मोहरी, मोहरी तडतडू लागली की आपण जिरे टाकणार आहोत. आता आपण लसूण टाकणार आहोत. तोही चांगला लालसर परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. त्यातच आपण हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. आता आपण कढीपत्ता टाकणार आहोत. टोमॅटो, या स्टेजला आपण इथे अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत, त्यामुळे टोमॅटो लवकर स्मॅश होतो. आता हिंग टाकणार आहोत, हळद अर्धा चमचा, आता आपण याच्यात डाळ टाकून घेणार आहोत. मी यात डाळ टाकून घेतली आहे धुतलेली. आता आपण याच्यात पाणी टाकून घेऊया. आता आपण याच्यात पाणी ॲड करून घेऊ. डाळ टाकून घेतलेली आहे मी. तुम्हाला डाळ कितपत घट्ट करायची आहे त्यावर पाणी टाका. थोडी पातळ हवी असेल तर पाणी जास्त टाका आणि घट्ट हवी असेल तर पाणी कमी टाका. आता वरतून आपण कोथिंबीर टाकणार आहोत. सर्व व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्या. आणि आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकरचं झाकण लावून घेतलं आहे आणि गॅस हा थोडासा मीडियम करूया. आणि आता 3 शिट्ट्या व्हायच्या, आपण वाट पाहूया.
इकडे वरण आपलं होत आहे आणि मी आधीच इकडे भात बनवून घेतला आहे. गरम गरम भातासोबत घट्टसर वरण आणि त्यावर तुपाची धार, म्हणजे मस्त. किती खावे आणि किती नाही. तुम्हालाही आवडत असेल ना वरण भातावर तूप घ्यायला? आम्हालाही खूप आवडते. इथे आपली एक शिट्टी झाली आहे. दुसरी झाली आहे. थोडा गॅस कमी करू आपण. तिसरी शिट्टी झालेली आहे. गॅस बंद केला आहे आणि आपण कुकर थोडासा थंड व्हायची वाट पाहूया. आता आपण कुकर थंड झालेला आहे, आपण तो उघडून पाहूयात. वाव, किती सुंदर कलर आलेला आहे आणि घट्टही झालेलं आहे वरण खूप मस्त. त्याचा मस्त असा वासही येत आहे. तर मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला हे झटपट होणारं वरण? छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि उरलेली कोथिंबीर आपण त्याच्यावर टाकून देणार आहोत. मस्त गरम गरम भातावर गरम गरम वरण घ्यायचं आहे आणि त्यावर थोडीशी तुपाची धार टाकायची आहे आणि सुरू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.